नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ फेब्रुवारीला म्हणजेच शुक्रवारी तर या दिवशी आलेली आहेत mauniamavsya. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या तर या दोन तिथींना विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला mauniamavsya तसेच दर्शी अमावस्या असं म्हटलं जातं. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु अमावस्या हा जो दिवस आहे तर हा अतिशय चांगला दिवस मानला जातो. अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या घरात काही उपाय आणि सेवा जर केल्या तर आपल्या घरातली सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता ही दूर होत असते. त्याचबरोबर अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. mauniamavsya म्हणजे या दिवशी आपल्याला मौन धरायचं असतं, परंतु सगळ्यांनाच मौन धरणं हे शक्य नसतं. जे ऋषीमुनी असतात ते या दिवशी मौन धरतात आणि परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना मौन धरणं शक्य होत नाही. यामुळे या दिवशी आपल्याला मौन धरणं जरी शक्य झालं नाही तर काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, जसे की कुणाला अपशब्द बोलायचे नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणावरती ओरडायचं नाही, खोटं बोलायचं नाही, यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर या आपण नक्कीच टाळू शकतो. विनाकारण कोणाला डोकं लावायचं नाही, विनाकारण आपल्यासोबत एखादी व्यक्ती ही स्वतःहून भांडायला आली तरीसुद्धा आपण शांत राहून घ्यायचं आहे. यातच आपण मौन पाळलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अमावस्यासाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, पितृदोष हा दूर होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये सतत कटकट होत असेल, मतभेद असेल किंवा आपली महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, वारंवार आपल्यावरती किंवा आपल्या घरात दुःख हे येत असेल, एकामागून एक संकट आपल्या घरामध्ये येत असेल, तसेच आपली कोणतीही महत्त्वाची कामं ही सुद्धा पूर्ण होत नसेल, तर अशा वेळी आपल्या घरातली नकारात्मकता किंवा पितृदोष या गोष्टींना जबाबदार असतो. आपल्या आपल्यामध्ये आणि आपल्या कामामध्ये एक व्यक्ती उभा असते, ते म्हणजे आपले पितृ.
जर आपण आपल्या पितरांसाठी काही सेवा केल्या नाही, काही उपाय जर केले नाही, विशेष तिथीवर त्यांना काही तर्पण केलं नाही, दान केलं नाही, तर पितृदोष जो आहे ना तो आपल्याला लागत असतो आणि यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि कुत्र्याला पितरांचं एक स्वरूप मानलं जातं. आपले पितृ हे अमावस्येच्या दिवशी कुत्र्याच्या रूपामध्ये, कावळ्याच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा फिरत असतात आणि तिथून बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझ्यासाठी काही करतात की नाही. तर यासाठी आपल्याला हा उपाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. ही भाकरी जर तुम्ही सकाळी स्वयंपाक करत असाल आणि त्यामध्येच तुम्ही ही भाकरी बनवणार असेल तर तुम्हाला ही भाकरी शेवटची बनवायची आहे, किंवा तुम्ही फक्त कुत्र्याला नैवेद्य म्हणून ही भाकरी बनवत असेल तर तुम्ही पहिल्यांदा बनवली तरीसुद्धा चालेल. तर ही भाकरी बनवताना यामध्ये आपल्या थोडेसे काळे तीळ जे असतात ना, अगदी चिमूटभर काळे तीळ आपल्या भाकरीमध्ये टाकायचे आहेत. ही भाकरी किंवा चपाती आपल्याला बनवायची आहेत, एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर आवर्जून त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे थोडंसं. यानंतर अगदी छोटासा तुकडा गुळाचा जो असतो ना तो आपल्याला त्या भाकरीवरती ठेवायचा आहे आणि ही भाकरी जी आहेत ना ती आपल्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुमच्या घरचा कुत्रा असेल किंवा बाहेरचं कुठलं कुत्रं असेल तर या काळ्या कुत्र्याला तुम्हाला ही भाकरी खाऊ घालायची आहे. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, सोबतच शनिदोषसुद्धा दूर होतो. असं केल्याने शनीची महादशासुद्धा संपत असते. आपल्यावरती साडेसाती चालू असेल तर तीसुद्धा दूर होते. एवढंच नाही तर आपले बिघडलेले काम जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होते. यामुळे तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी अशी ही भाकरी जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहेत. यामुळे सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळेल. जर तुमच्या घरी काळा कुत्रं नाही किंवा तुम्हाला काळं कुत्रं कुठे भेटलं नाही किंवा दिसलं नाही तर तुम्हाला ज्या पण कलरचं कुत्रं दिसेल त्या कलरच्या कुत्र्याला तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमधला राहू केतू हा कमकुवत असेल तर आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या कुंडलीतील राहू केतू हा बळकट करण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला कुत्र्याला एक वाटी दूध हे पाजायचं आहे. असं केल्याने केतू ग्रह हा शांत होतो, त्याचबरोबर कुंडलीतील कालसर्पदोष हा सुद्धा दूर होतो. आणि लक्षात ठेवा की कुत्र्याला कधीही गोड दूध देऊ नका, ते त्याच्या आरोग्यासाठी हानिकारक असतं, यामुळे त्याला त्याचे चांगले परिणाम मिळत नाही.
त्याचबरोबर जर तुमच्यावरती वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, भरपूर असं कर्ज झालेले आहेत, पैसा घरात आल्यावरती पुरत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नाही, तर दीर्घकाळ आर्थिक संकटातून तुम्ही जात असाल तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला अमावस्याच्या दिवशीच करायचा आहे. तर तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला दहीभात हा खाऊ घालायचा आहे. दहीभात हे जे अन्न आहे, हा जो पदार्थ आहे तर हा कुत्र्यांना खूप आवडतो आणि असं केल्याने तुमची आर्थिक समस्या ही कमी होते. हळूहळू तुमच्यावर असलेला कर्जाचा डोंगर हा कमी होतो आणि पैशांच्या अडचणी यासुद्धा नष्ट होतात. म्हणून तुम्ही दहीभातसुद्धा कुत्र्याला खाऊ घालू शकतात. काळं कुत्रं नसेल तर तुम्ही इतर कलरच्या कुत्र्यांनासुद्धा हा दहीभात नक्कीच खाऊ घालू शकतात. त्याचबरोबर जर तुमचे शत्रू वाढलेले आहेत, खूप शत्रू आहेत, घरातच एकमेकांचे शत्रू बनलेले असतात, कधी कधी नवरा बायकोची खूप भांडणं होतात किंवा कुटुंबातील जे इतर सदस्य असतात तर हे एकमेकांचे दुश्मन बनतात. कधी कधी बाहेरचेही दुश्मन असतात, गुपित शत्रू असतात, ते आपल्याला माहीतही नसतात, परंतु ते गुपित आपल्यावरती वार करत असतात. यामुळे सुद्धा अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि ही डाळ जी आहे तर ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सांगितल्याप्रमाणे काळं कुत्रं असेल तर त्यालाच खाऊ घाला, काळं कुत्रं नसेल तर इतर कलरचं कुत्रं असेल त्याला तुम्ही खाऊ घालू शकतात. हरभरा डाळ जी आहे तर ही कुत्र्यांना खूप आवडते, त्यांचा अगदी आवडीचा पदार्थ हा मानला जातो आणि यामुळे आपले गुपित शत्रू किंवा शत्रुबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते आणि सोबतच प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होत असतो. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य होईल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहे किंवा अगोदर जो मी तुम्हाला उपाय सांगितला हा उपाय सर्व समस्यांवरती अमावस्येच्या दिवशी केला जातो, यामुळे तुम्ही तो पहिला उपायसुद्धा करू शकतात. काळ्या रंगाच्या कुत्र्याला जर आपण हे पदार्थ खाऊ घातले तर बघा, काळा रंग हा नकारात्मकता दूर करण्यासाठी हा कलर खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी आपण काळ्या कुत्र्याला वस्तू या खाऊ घालायच्या असतात. असेल शक्य तर आवर्जून करा, नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, इतर कुत्र्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.